दक्ष प्रजापती या ठिकाणी आपल्या आसनावर गेला, सगळ्यांना बसण्याची विनंती केली आणि दक्षानं सगळीकडे नजर टाकली तर दक्षाच्या लक्षात आलं की सगळेजण उठून मला मान देते झाले, पण तिघजण मला पाहून उठले नाही. हे मोठे लोक असतात ना, यांचा एक स्वभाव असतो, आपल्याला मान किती लोकांनी दिला याच्याकडे त्यांचं लक्ष नसतं, आपला अपमान कोण करायला लागलं याच्याकडे त्यांचं जास्त लक्ष असतं. दक्षाला राग आला, भरसभेमध्ये उठला आणि म्हणू लागला, हे सभेतील लोकांनो, आपल्यापेक्षा श्रेष्ठ कोणी आला तर उठून उभं राहून त्याला अभिवादन करण्याचं काम आपलं नाही. सगळेजण एकमेकांच्या तोंडाकडे पाहायला लागले की आपण तो उभं राहिलो होतो, कोण नव्हतं राहिलं महाराज उभं. म्हणे हे तिघ जण ब्रह्मा विष्णू महेश. अरे ब्रह्मदेव नाही राहिले उभे तर नाही राहिले, ते माझे पिताजी आहेत. विष्णू नाही राहिले तर नाही राहिले, त्यांच्याशी मला घेणं देणं नाही. पण हे हे शिव, हे तर माझे जावई होते ना, निदान जावयानं तरी सासऱ्याचा असा अपमान करायला नको होता. आणि दक्षाने भर सभेमध्ये शिवनिंदा आरंभ केली महाराज. म्हणे लोकांनो, मी जे आता बोलणार आहे ना, की श्रूयताम ब्रह्म ऋषयो मे सहदेवा सहाग्नया अद्य मे ब्रुवतो सत्यम न अज्ञानान्न च मत्सरान. जे मी आता बोलणार आहे ते अज्ञानानं नाही आणि मत्सरानं नाही आणि रागानं पण नाही. आणि राग तर एवढा आलाय, डोळ्यात रक्त उतरलंय आणि म्हणतो मी रागानं बोलणार नाही. ज्या लोकांना नेहमी राग येतो ना, ते लोक बोलता बोलता म्हणत असतात, पहा तुम्ही महाराज, तुम्हाला तर माहिती ना मला राग येतो का. ज्या लोकांना खोटं बोलायची सवय असते नेहमी, ते बोलता बोलता म्हणतात, महाराज तुम्हाला माहिती आहे ना मी खोटं बोलतो का, मी तर खोटं बोलतच नाही महाराज. कारण जे लोक खोटं बोलतात त्यांना तोंडानं सांगावं लागतं की मी खोटं बोलत नाही. हा म्हणतो मी रागानं बोलणार नाही आणि डोळ्यात तर रक्त उतरले साक्षात. म्हणे सभेतील लोकांनो, मी माझ्या जीवनामध्ये एक फार मोठी घोड चूक केली. माझी कन्या या पिसागटाच्या गळ्यात बांधली.
की गृहीत्वा मृगशावाक्षा पाणिं मर्कटलोचना. कुठं माझी कमल लोचना कन्या सती आणि कुठं हा पाणी मरकट लोचना माकडासारखा तोंडाचा शिव. लोकांना विचारा ना कोणत्या कॉलनीमध्ये बंगला बांधला माझ्या जावायनं, विचारत असे. स्मशानेष्वा क्रीडा स्मरहर पिशाचा सहचरा. स्मशानात राहतो, विचारत सही कोणत्या कंपनीचा पावडर लावतो, पॉन्ड्स लिरिल वगैरे काही. मने चिता भस्म कृत स्नान प्रेतस्त्रस्ति भूषणा शिवोपदेशो यशिवो मत्तो मत्त जनप्रिया. चितेचं भस्म लावतो. हे लोकांना विचारा ना गळ्यामध्ये किती तोळ्याचं लॉकेट घालतो, किती सोनं घालतो. की गले मुंडमालम तनौ सर्पजालम महाकाल कालम गणेशाधिपालम जटाजूट मध्ये तरंगे विशालम शिवं शंकरं शंभुमीशानमीढे हरं सर्पहारं चिताभूविहारं भवं वेदसारं सदा निर्विकारं. हाराच्या सर्पाच्या हार काय घालतो, मुंडक्यांच्या माळा काय घालतो. हम्म फसलो रे फसलो, याला मी माझी कन्या देऊन फसलो, धुळीत लोटली मी माझी कन्या. पण भगवान शिव आमचे आत्माराम पूर्ण काम शांत चिंताना अचित्ताना ऐकत बसले, रामनामाच्या जपात तल्लीन. पण नंदीला नाही का महादेवाची निंदा सहन झाली नाही. नंदी उठला म्हणे, दक्ष माझ्या स्वामीची निंदा करतो, ते पण भरसभेमध्ये. तो सेवक खरा जो आपल्या स्वामीची निंदा ऐकून घेत नाही. आणि दक्षानं भरसभेमध्ये दक्षाला शाप देऊन टाकला, ज्या मुखानं तू माझ्या महादेवाची निंदा केली ते तुझं मुख जळून भस्म होईल. निंदा तर करायला पाहिजे नाहीच, तू निंदा ऐकायला पण नाही पाहिजे. हरिहर निंदा सुनत जे काना, होय पाप गोघात समाना, होय पाप गोघात समाना, हरिहर निंदा सुनत जे काना. कानाने हरिहराची निंदा जर ऐकली तर गोघाताचं पातक लागतं. शाप देतो तुला, नंदीने शाप दिला की ज्या मुखाने तू माझ्या स्वामीची निंदा केली ते तुझं मुख जळून भस्म होईल. दक्षाने शिवाला शाप देऊन टाकला. म्हणे शंकर, अरे तुझ्या तुझ्या नंदीनं मला शाप दिला, एवढं सामर्थ्य त्या नंदीचं की त्याने मला शाप द्यावा. जा, मी शाप देतो शंकरांना की आजपासून यज्ञामधला भाग याला भेटणार नाही. अरुद्र भागम शाप देऊन टाकला. मणिमानाने ब्राह्मण उठले, दक्षाची बाजू घेतली. ब्राह्मण म्हणतात, ए नंदी, आमच्या मालकाला शाप देतो, जा, तुम्ही असे शिवांचे गण आहेत ना, जा शाप देतो, पाखंडी होताल तुम्ही. नंदी रुद्रगणांनी शाप देऊन टाकला ब्राह्मणांना. हो ब्राह्मण हो, आम्हाला शाप देता तुम्ही, जा असे जर तुम्ही आहात ब्राह्मण हो तर आम्ही शाप देतो, सर्व भक्षी द्विज द्विजातया, आजपासून ब्राह्मण सर्व भक्षी बनतील, या ब्राह्मणांचे कधी पोट भरणार नाही. तेव्हापासून ब्राह्मणाचे पोट कधी भरत नाही. किती द्या तुम्ही, ब्राह्मणाचं पोट भरत नाही, कारण झालेला शाप. आता हे स्वागत समारंभ होता का शाप समारंभ होता कोणालाच काही कळना, सगळी एकमेकाला शाप द्यायला लागली. नंद या ठिकाणी दक्ष रागा रागानं तिथून निघून गेला. दक्ष निघून गेल्यानंतर सभेतले सगळे लोक निघून गेले. भगवान शिवशंकर घरी आले आणि आपल्या बायकोला म्हणजे सतीला एका शब्दानं पण नाही सांगितलं की तुझ्या बापानं माझा अपमान केला. आले आणि रामनामामध्ये तल्लीन झाले. भगवान शिव रामनामामध्ये तल्लीन झाले. पण दक्षाच्या मनामध्ये प्रतिशोधाचा भाव जागृत झाला. दक्षाने प्रतिज्ञा केली, त्या शंकरानं माझा अपमान केला, त्या शंकराचा पण मी अपमान करेल. आणि भगवान शंकराचा अपमान करण्याचा उद्देश मनात ठेवून त्याने पुत्र कामेष्टी यज्ञ या ठिकाणी प्रारंभ केला. म्हणे कथम तू कृतवान यज्ञम दक्षो राजा महायशा तत्कथयं भो सूत व्यास शिष्याय महामुने. त्या यज्ञात सर्वांना आमंत्रण दिलं. यथा सुर सर्वे सुरगणा लोकपालास्तथा परे विद्याधरश्च गंधर्वा किन्नराश्चाप्सरो गणा.
सगळ्यांना आमंत्रण दिलं, यक्ष, किन्नर, गंधर्व, लोकपाल, विद्याधर, किन्नर, सगळे या ठिकाणी सगळ्यांना आमंत्रण दिलं, सगळ्या देवांना, पण सतीला आणि शंकरांना आमंत्रण नाही. सती माता धुणं धुवायला आली होती. सतीच्या बहिणी विमानात बसून चालल्या होत्या. सती माता खाली धुणं धुताना दिसली, विमान खाली आलं. बहिणी म्हणू लागल्या, सती तू अजून गेली नाही? म्हणे काय बाबांकडे? म्हणे अगं बाबांकडे केवढा मोठा यज्ञ आहे आणि तू इथंच, आम्हाला वाटलं तू जवळ राहते, तू तर आधी गेली अशी. म्हणे जा तुम्ही पुढं, मी येते मागून. आपला झालेला अपमान दुसऱ्याला सांगू नये. शास्त्र सांगतं काही गोष्टी खऱ्या सांगत जाऊ नये. स्वतःचं उत्पन्न दुसऱ्याला सांगत जाऊ नये खरं, आणि स्वतःचा झालेला अपमान दुसऱ्याला सांगत जाऊ नये. मतिमान प्रकाश आहे. तुम्ही जा पुढं. म्हणे ये बरं का लवकर आणि शंकर भाऊजींना घेऊन ये. म्हणे हो. विमानात बसून सगळ्या मैत्रिणी सगळ्या बहिणी निघून गेल्या. आता सती मातेला माहेरी जाण्याची ओढ लागली आणि माहेरी एवढा मोठा कार्यक्रम असन तर लेकीला सासरी करमन कसं? हिला करमायला तयार नाही. हिला माहेरी जाण्याची ओढ लागली आणि बाईला जर माहेरी जाण्याची ओढ लागली ना तर कामाला कसा उरक येतो पहा ना. काम कसे पटापट पटापट होतात. माहेरी जाणारी गाडी कधी चुकत नाही बाईची. दुसऱ्याचं कशाला सांगावं, आपण आपलंच सांगावं. आमची सासरवाडी परभणी ना, आम्हाला कधी जायचं असलं ना तर सकाळीच गाडी आहे पा पाच वाजता देवगिरी एक्सप्रेस. आम्हाला जायचं असलं त्या गाडीने जात असतो आम्ही रेल्वेनं. पण तुम्हाला म्हणून सांगतो, आजपर्यंत आमची गाडी कधीही हुकली नाही. बरोबर तिला जाग येते, मला उठवते, आवरतं, पण चारला तर आम्ही तिथं हजर असतो. तिकडून येणारी गाडी तरी हुकते, पण इकडून जाणारी कधी हुकतच नाही. सती माता, सतीचं दगडावरचं धुणं दोरीवर कधी गेलं हिचा हिला मेळ नाही लागला. पटापट धुणं वाळू घालून या ठिकाणी ती महादेवांकडे आली आणि महादेवाला मोठ्या गोड भाषेत बोलू लागली की पिता महामे स्वसुरस्य सांप्रतम आज्ञापितो यज्ञ महोत्सव केलं. गोड भाषेत. बायको कधी नवत जर गोड भाषेत बोलायला लागली, बर का पावले महाराज, अरे तुमचं लग्न नाही झालं, मला इकडं म्हणून सांगतो ह्या लोकांना, बायको कधी नवत जर गोड भाषेत बोलायला लागली तर फार भुलून जाऊ नका.
फार बोलून जाऊ नका, त्यांना अनुभव नाही अजूनही. एक दोन कारण असतात गोड बोलायचे. बायको गोड बोलायला लागली म्हणजे खिशाला काहीतरी दणका आहे बर का सर. आणि दुसरं गोड बोलायला लागली म्हणजे हिला कुठतरी जायचं असन, आपली परवानगी काढायची असन, म्हणून गोड बोलते. भगवान महादेव म्हणतात, देवी आज फार गोड बोलायला लागली, काय गोष्ट आहे? म्हणे तुमच्या सासऱ्यांकडे फार मोठा यज्ञ नाही, चालायचं का आपण? पा काय सती हुशार आहे, तुमच्या सासऱ्याकडे, मला तरी काय, तुमचे सासरे. वास्तविक पाहता नातं कोणाचं जवळच आहे? हिच, हिचे पिता आहेत आणि नंतर त्यांचे सासरे. माझ्या बाबाकडे यज्ञ असं नाही म्हणली, तुमच्या सासऱ्याकडे, त्यांना मोठेपणा दिला. खरंच कोणाकडून काम कसं करून घ्यावं, बायकांकडून शिकावं. पिता मामे स्वसुरस्य सांप्रतम यज्ञ आज्ञापितो यज्ञ महोत्सव किल. चालायचं का आपण? म्हणे आमंत्रण आहे का आपल्याला? म्हणे आमंत्रणाची काय गरज? अहो तुम्हाला माहिती आहे ना माझ्या बाबांच्या मागे केवढ्या भानगडी विसरला असेल. बाजू घेऊन बोलू लागली आता बाबांची. म्हणे ठीक आहे, अज्ञानानं जर विसरला असेल, हुकून चुकून जर विसरलंच असेल तर काही हरकत नाही, पण तुझ्या बाबानं केलेला यज्ञ यज्ञ नाही सती. तुझ्या बाबाने केलेला यज्ञ आपला अपमान करण्याचा डाव आहे, म्हणून आपल्याला तिथं जायचं नाही सती, ऐक, जायचं नाही. म्हणे अनाहुत अनाहुत पण जाता येतं कुठं कुठं. आता जावं कुठं याच्यात तीन प्रकार आहेत बरं का सज्जन हो. पहिला प्रकार असा आहे की आमंत्रण असलं तर जाव, दुसरा प्रकार असा आहे की आमंत्रण नसलं तरी जाव, आणि तिसरा प्रकार असा आहे की किती जरी आमंत्रण असलं तरी जाऊ नये. आता आमंत्रण असलं तर जाव, कुठं कुठं? म्हणे लग्न आहे, कार्य आहे, मुंजी आहे, वास्तू आहे, काहीतरी कार्यक्रम आहे, तुम्हाला बोलवलेलं आहे, जायला पाहिजे तुम्ही, वास्तू आहे, कारण पत्रिका आहे तुम्हाला. पत्रिका असून जर आपण जात नसू तर आपला मूर्खपणा आहे. आता दुसरा प्रकार असा आहे की बिना आमंत्रणाचं पण जावं. आपल्या एरियामध्ये कथा चालू आहे शिवमहापुराणाची, कळालं ना तुम्हाला? या, मला तर बोलवलंच नाही बाई, कस काय जाऊ तिथं, असं म्हणून घरी नका बसू. या, इथं सगळ्यांचं स्वागत आहे, आले तर तुमचा फायदा आहे. इथं काही आमंत्रणाची गरज नाही. कथेला कीर्तनाला आमंत्रण कशी कशाचं पाहिजे? प्रसादाला आमंत्रण कशाचं पाहिजे? या तुम्ही देवाचा प्रसाद घ्यायला. देवाच्या गावाला जा.
जाशी तरी जाशी संतांची या गावा, जाशी तरी जाशी संतांची या गावा, होईल विसावा तेथे मना, होईल विसावा तेथे मना, होईल विसावा तेथे मना, होईल विसावा तेथे मना. जाशी तरी जाशी संतांची या गावा, जाशी तरी जाशी संतांची या गावा, जाशी तरी जाशी संतांची या गावा.
संतांची या गावा, अशी तरी जाशी संतांची या गावा, अशी तरी जाशी संतांची या गावा.
संतांची या गावी प्रेमाचा सुकाळ, नाही दुःख क्लेश तळमळ, नाही दुःख क्लेश तळमळ, नाही दुःख क्लेश तळमळ. जाशी तरी जाशी संतांची या गावा, जाशी तरी जाशी संतांची या गावा. संतांच्या गावाला जा, तिथं दुःख नाही, तिथं क्लेश नाही, तिथं तळमळ नाही. इथं कशी तळमळ असती? पाच वाजले की आरतीची तळमळ, कधी करते काय माहिती. घरी गेली की स्वयंपाक करायची तळमळ, कस काय होतं काय माहिती, पाच तर वाजले. घरी गेल्यावर चहा करायची तळमळ, घरी गेल्यावर काम आटपायची तळमळ, अशी तळमळ तिथं नाही. नाही दुःख क्लेश तळमळ, आहे की नाही?
तिथं दुःख नाही, तिथं क्लेश नाही, तिथं तळमळ नाही. म्हणून जाशी तरी जाशी संतांची या गावा, होईल विसावा तेथे मना. म्हणून आपल्याला कोणी बोलवतं का पंढरपूरहून की या बाबा दर्शनाला? कोणी गाणगापूरहून बोलवतं का? कोणी तुळजापूरहून बोलवतं का? कोणी बद्रीनाथहून, कोणी केदारनाथहून, कोणी रामेश्वरहून, कोणी बोलवतं का? पण आम्ही जातो की नाही संतांच्या गावाला, देवाच्या गावाला जातो. आता न बोलवता जावं असे ठिकाणं मी तुम्हाला सांगितले. आता कुठं जाऊ नये आमंत्रण असलं तरी? एखादा मित्र फारच मागे लागला, चल ना, नको, चल रे चल, नको नको, अरे चल रे, माझं पैसे मी पाचतो तुला, तू फक्त चल सोबत. जायला पाहिजे का तुम्ही? तो आज तुला पाहिजे पण उद्यापासून तुझं काही खरं नाही. ऐके, पाप करायला, व्यसन करायला, वाईट कामं करायला कोणी किती जरी तुम्हाला आमंत्रण देत असलं तरी जाऊ नये. महादेवांनी सांगितलं समजून सतीला, पण सती ऐकायला तयार नाही. म्हणे तुम्हाला नसन यायचं तर नका येऊ, मी चालले. आणि नवऱ्याचा अपमर्द करीत सती माता निघाली. महादेव म्हणत होते, ऐक सते, जाऊ नको, जो न बोलवता जातो त्याचा अपमान होतो, ऐक. पण सती नंदीवर आरूढ होऊन या ठिकाणी बाबांच्या यज्ञात पोहोचली. तिथं दक्ष म्हणाला, मला माहित आहे शंकर स्वाभिमानी आहे, तो येणार नाही, शिव येणार नाही मला माहिती आहे, पण माझी सती, माझी सती आल्याशिवाय राहणार नाही, माझी मुलगी आल्याशिवाय राहणार नाही, मी तिचाच अपमान करेन. अरे नवऱ्याचा अपमान काय आणि बायकोचा अपमान काय, एकच असतो. बायकोचा जरी अपमान केला तर नवऱ्याचा होतच असतो. म्हणून सती जर आली ना यज्ञामध्ये तर तिला कोणी बोलायचं नाही, जो तिच्याशी बोलेल त्याचा शिरच्छेद करण्यात येईल. सती आली तर सतीचा सतीला कोणीच बोललं नाही, दारातच तिचं स्वागत झालं नाही, तिथंच अपमान झाल्यासारखा वाटला. समोर बाबा उभे होते, ती दक्षाजवळ गेली, म्हणे बाबा नमस्कार करते. हा, बाबानं तोंड तिकडं केलं. सतीच्या डोळ्यात अश्रू आले. मैत्रिणी होत्या, बहिणी होत्या, बहिणीजवळ गेली, म्हणे अगं तू तर बोल. सगळ्या बहिणी तोंड फिरू लागल्या. बहिणींचं केवढं प्रेम असतं. मी तर कथेमध्ये सांगत असतो की कोणी कुठं बसा पण बहिणी बहिणीजवळ नका बसत जाऊ बाबा, कारण ह्या का बडबड करायला लागल्या ना महाराज, ब्रह्मदेवाला पण यांचे बडबड नाही थांबवतायत. फार प्रेम असतं बहिणींचं एकमेकींवर. भावांचं तसं नसतं बरं का. भाऊ जरी बसले ना जवळजवळ तर एका भावाच तोंड इकडं असतं आणि एका भावाच तिकडं, ते लवकर बोलत नाही. पण बहिणींचं तसं नसतं. आमच्या माऊली बहिणींचं श्रीमंत जरी एखादी बहीण असली तर ती हून बोलते गरीब बहिणीला, काय चाललं ग तुझं. तिला अहंकार नाहीये बहिणीला बोलायचा की मी एवढी मोठी आहे. माय मावल्यांचं तसं असतं, माणसांचं तसं नसतं. पण या बहिणी पण सतीला बोलायला तयार नाही. सतीला आता हळूहळू कळायला लागलं की अरे माझा नवराच बरोबर होता. यज्ञ जिथं मांडला होता, पूजा मांडली होती, तिथं जाऊन यज्ञकुंडाच्या तिथं जाऊन पाहिलं तर कुठेही शंकरांचं स्थानच नाहीये, शिवांचं रुद्राची पूजा कुठंच नाहीये, ईशान्य रुद्र पण नाहीये. मग हिला कळालं की अरे रे इथं तर बाबांनी आमचा अपमान केलेला आहे, हे तर माझा अपमान केलेला आहे, काय करू मी आता, जाऊ वापस माझ्या पतीकडे. माझा नवरा शंकर म्हणेल की कस काय झाला तुझ्या बाबाचा यज्ञ, कोणत्या तोंडानं मी सांगू की तिथं माझा असा अपमान झाला म्हणून. नवऱ्याकडे जायला तोंड राहिलं नाही. मग इथं थांबू, इथं थांबावं तर इथं असे हाल आहे. माहेरी बाईचा अपमान झाल्यावर त्या माहेर माहेर गेलं नको वाटतं. पश्चाताप करायला लागली, अरे रे मी माझ्या नवऱ्याचं ऐकलं असतं तर बरं झालं असतं. माणसाने पश्चाताप करावा पण वेळेच्या आधी करावा. वेळ निघून गेल्यानंतर केलेला पश्चाताप तीव्र दुःख देतो. काय करू, कुठंच जायला तोंड नाही राहिलं. समोर धगधगत यज्ञकुंड होत. यज्ञकुंडाच्या वेदीवर सती माता उभी राहिली. नवऱ्याचे शब्द आठवू लागले, डोळ्यात पाणी आलं. सते ऐक जाऊ नको, जो न बोलवता जातो त्याचा घोर अपमान होतो. सते ऐक जाऊ नको, ऐक जाऊ नको. पतीचे चरण तीर्थ आठवले की कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. हे कर्पूर गौर, हे.
करुणावतार, हे संसाराचं सार, हे भुजग भुजगेंद्र, तुला स्मरण करून ही आत्मा होती तुला अर्पण करते. भडभड भडभड अग्नी पेटला, सतीच्या शरीराला आग लागली. महाराज वाचवा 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 वाचवा, सगळेजण पळत आले, वाचवा सतीला. दक्ष प्रजापती पळत आला, येतपर्यंत तर सतीचं प्राण निघून गेला. मग दक्ष प्रजापती रडायला लागला, अरे रे हे काय करून बसलो मी, प्रतिशोधाचा भाव, बदल्या घेण्याची भावना माझ्या मनात निर्माण झाली, मी माझ्या एका माझ्या कन्येला गमावून बसलो, पश्चाताप करायला पाहिजे. पण आता सांगितलं ना, पश्चाताप माणसाने करावा पण वेळेच्या आत. वेळ निघून गेल्यानंतर केलेला पश्चाताप तीव्र दुःखाला कारणीभूत ठरतो. ही बातमी नारदांनी महादेवाला सांगितली की तुमची बायको गेली. महादेवांना क्रोध अनावर झाला, जटेतून एक केस उपटला, जमिनीवर आदळला, त्याच्यातून वीरभद्र नावाचा दैत्य निर्माण झाला. त्या वीरभद्राला सांगितलं, जा दक्ष यज्ञाचा विध्वंस कर. तो या ठिकाणी वीरभद्र आला, त्याने सगळा यज्ञ विध्वंस करून टाकला. मणिबाणाचे भृगूंची दाढी उपटली, कुशाची बत्तीशी फाडली, भगदेवांचे डोळे फोडले, सगळं अस्ताव्यस्त दक्षाचं मुंडकं धरलं, चिरलं आणि अग्निकुंडामध्ये स्वाहा. नंदीचा शाप खरा झाला. पण दक्ष महादेवाची स्तुती करू लागला. शेवटी कर्पूर गौरम करुणावतार, भगवान शिव करुणेचा अवतार आहे. महादेव दक्षावर प्रसन्न झाले, बोकड्याचं मुंडकं आणलं आणि लावलं आणि आशीर्वाद दिला की त्वत् शब्दात्मक दर्शनम सफलमास्ती, तुझ्या शब्दाने माझं दर्शन सफल होईल. म्हणून महादेवाचं दर्शन सफल कधी होतं माहितीये का? अशी तीनदा टाळी वाजून बो बो केल्याशिवाय महादेवाचं दर्शन सफल होत नाही. नुसतं हात जोडून महादेवाचं दर्शन होत नाही. महादेवाच्या मंदिरात जाऊन तीनदा टाळी वाजून बोबो केलं म्हणजे महादेवाला आपल्या सासऱ्याची आठवण येते आणि महादेव प्रसन्न होतात. बोला जय श्री कृष्ण. महादेवाला ते सगळं आठवतं मग काय झालं होतं त्यावेळेस, आणि महादेव प्रसन्न होतात. म्हणून तीनदा टाळी वाजून महादेवाला ती आठवण करून द्यावं लागती या लीलेची. तुम्हाला पण आजपासून तीनदा टाळी वाजवताना ही लीला आठवणार आहे. हम्म? तर पहा, आणि त्याचं फळ भेटणार आहे तुम्हाला. दक्ष यज्ञाचा सगळा विध्वंस झाला.
आता याच सतीनं दुसरा जन्म पार्वतीचा घेतला. कसा घेतला, काय घेतला, उद्या पार्वती खंडाईवर कापला. याच सतीनं दुसरा जन्म हिमालयाच्या उदरी शैलजा म्हणून, शैल म्हणतात हिमालयाला, त्याची आत्मजा म्हणून शैलजा. या पार्वतीचा जन्म उद्या आपण पाहणार आहे. उद्या सगळ्यांनी जरूर यायचं आहे. उद्या या ठिकाणी पार्वतीचा जन्म आहे, पार्वतीच्या बाललीलांचं वर्णन आहे. त्यानंतर उद्या महादेवाचं लग्न आहे बरं का, उद्या जरूर या. हीच पत्रिका समजा. तरी सगळ्यांना आमंत्रण देतोय की उद्या महादेवाच्या लग्नासाठी सगळ्यांनी या ठिकाणी जरूर यायचं आहे. उद्या शिव पार्वती विवाह थाटामाटात या ठिकाणी इथं संपन्न होणार आहे उद्या एक वाजता. तर सगळ्यांनी विवाहासाठी इथं उत्सुक राहायचं आहे. महादेवा.